आज आपण पाहणार आहोत EM देशी केल्प हे द्रावण कसे तयार करायचे. हे द्रावण एखाद्या टॉनिकप्रमाणे काम करते, तसेच याच्यामध्ये उपयुक्त सूक्ष्मजीव आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये असतात. द्रावण तयार करण्याची कृती अशी आहे. EM2 द्रावण 150 लिटर, त्याच्यामध्ये कोरफड 14 किलो, मेथीघास पाला 14 किलो, शेवग्याचा पाला 14 किलो आणि गूळ 2 किलो घेऊन हे द्रावण तयार करावे. हे द्रावण तयार करताना मेथीघास पाला, शेवग्याचा पाला आणि कोरफड लगदा ग्राइंडिंग मशीनच्या साहाय्याने याचा ठेचा करून हा ठेचा एका सिंगल एअरवॉल असलेल्या ड्रममध्ये हे द्रावण तयार करून त्याच्यामध्ये टाकावा. 10 ते 15 दिवसानंतर हे द्रावण वापरण्यास काढावे. ह्या द्रावणाचे फायदे असे आहेत. हे पिकाची आंतरिक रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, फुलांची निर्मिती चांगल्या प्रकारे होऊन फळांचा आकार सुद्धा वाढवते. हे द्रावण कधी वापरावे? पिकाची वाढीची अवस्था, फुले येण्याची अवस्था, फळ निर्मितीची अवस्था तसेच फळे फुगवण्याच्या अवस्थेमध्ये सुद्धा आपण हे द्रावण वापरू शकतो. ह्या द्रावणाचे वापराचे प्रमाण असे आहे. प्रति लिटर पाण्यामध्ये 10 ml वापरून हे द्रावण फवारणीसाठी वापरावे. तसेच पाटपाण्यातून किंवा ठिबकद्वारे देण्यासाठी एकरी 10 लिटर या प्रमाणात वापरावे.